नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणेशोत्सवातल्या गणेश पुराणातल्या कहाण्या सुरू असताना त्यात आपण पुढची कहाणी बघणार आहोत. त्यात दोन कहाणी आहेत. तर त्यातली पहिली कहाणी आहे गणेशजी जे आहेत प्रथम पूज्य, त्यांना पहिल्या पूजेचा मान कसा मिळाला. आणि दुसरी जी आहे ती आहे चंद्राबद्दलची, चंद्राला मिळालेल्या शापाबद्दलची. तर त्यातली पहिली कथा आज आपण बघणार आहोत. तर ती सर्वश्रुत आहे, तरीही एकदा देण्याचा तो प्रयत्न करते. तर आता ही काय कहाणी आहे, तर एकदा देवांमध्ये कोण प्रथम पूजनीय आहे असा निर्णय घ्यायचे ठरले. तर मग कुणाला द्यावा मान, तर जो सर्वप्रथम पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याला द्यावे असे ठरले. असे ठरल्यानंतर गणेशजी आणि कार्तिकेय दोघे निघालेत. पण त्यावेळी गणेशजी जे आहेत ते विचार करू लागले की माझे आईवडील म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यामध्ये संपूर्ण ब्रह्मांड सामावलेले आहे आणि त्यांच्यात ब्रह्मांड सामावलेले असल्यानंतर ते म्हणजेच संपूर्ण पृथ्वी आहे. मी जर त्यांना प्रदक्षिणा घातली तर माझे पृथ्वी प्रदक्षिणेचे जे कार्य आहे ते साध्य होईल. म्हणून ज्यावेळी कार्तिकेय मयुरावर बसून आपली पृथ्वी प्रदक्षिणा करत होते त्यावेळेतच यांनी आपल्या भगवान शंकर आणि माता पार्वती यांना प्रदक्षिणा घातली आणि आपले जे म्हणणे आहे ते सर्वांना पटवून दिले. हे सांगितल्यानंतर सात प्रदक्षिणा त्यांनी करून टाकल्या. <clears throat> हे सांगितल्यावर सर्व देवांनी त्यांचा जय जयकार केला आणि त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. आणि म्हणून मग त्यांच्या बुद्धीचे कौतुक करत असताना त्यांना सर्वांनी पूजेचा प्रथम मान दिला. आता ह्याचबद्दल अजून एक कहाणी आहे की गणपती बाप्पांना पूजेचा प्रथम मान का आहे. तर ती कहाणी अशी आहे की ज्यावेळी माता पार्वतीने गणेशाची निर्मिती केली होती तर त्या निर्मितीनंतर ह्या गोष्टीबद्दल भगवान शिवजी जे आहेत ते अनभिज्ञ होते आणि ते माता पार्वतीला भेटण्यासाठी येऊ लागले. तर त्यांच्यामध्ये आणि भगवान शिवामध्ये युद्ध झाले. युद्ध झाल्यानंतर भगवान शिवांनी जे आहे ते आपल्या गणेशाचे गणेशाचे जे आहे ते शिर धडा वेगळे के वेगळे केले. हे समजल्यानंतर माता पार्वती रडू लागल्या आणि माता पार्वतीने सांगितले की आपण काहीही करावे पण माझ्या गणेशाचे मुख परत आणावे. म्हणून मग आपल्या गणांना आदेश देत भगवान शंकरांनी सांगितले की जो कोण जीव असेल त्याचा त्याचं धड मस्तका वेगळे घेऊन या असेल ते घेऊन यावे. आणि म्हणून मग हत्तीचे मस्तक जे आहे ते गणेशजींच्या शरीरावर लावण्यात आले. म्हणून मग ते झाले. आता हे पाहिल्यानंतर पार्वतींना अजून वाईट वाटले. त्यावेळी त्या म्हणाल्या की आता माझा गणेश असा दिसतोय तर मला ह्याच्याऐवजी काहीतरी असं हवं आहे की ज्याच्याने माझ्या गणपतीला कोणीही काही वाईट म्हणू शकणार नाही. म्हणून मग भगवान शिवांनी सांगितले की ठीक आहे, <clears throat> तर हा गणेश जो आहे सर्व देवी देवतांमध्ये प्रथम पूजेचा मान मिळवेल, म्हणून मग गणपती बाप्पा जे आहेत त्यांना सर्व पूजांमध्ये प्रथम पूजेचा मान मिळतो. आता आपण पुढची कहाणी बघणार आहोत, तर ती कहाणी आहे चंद्राबद्दलची. भगवान चंद्र जे आहेत, चंद्रदेवजी जे आहेत, त्यांना गणपती बाप्पांनी शाप दिलेला आपल्या सर्वांना माहिती आहे की अमावस्या आणि पौर्णिमा हे का होतंय, ते त्यामुळेच होतंय. तर त्यामागची कहाणी अशी आहे. तर हे गणेशजी जे आहेत एकदा लाडू खाऊन आपल्या वाहनावर, आपल्या मूषकावर बसून येत होते. पण काय झाले, भरपूर पोट भरल्यामुळे त्यांना आपल्या लंबोदरामुळे मूषक दिसत नव्हता. मूषक दिसत नसल्यामुळे गणपतींना त्याच्यावर आरूढच होता येत नव्हते आणि आरूढ होत आहेत असल्या नसल्यामुळे चंद्र जे चंद्रदेव जे आहेत ती गंमत त्यांची बघत होते आणि चंद्रदेवांना अचानक त्या गोष्टी पाहून हसू आले आणि ते हसू लागले. त्यांचे हसणे पाहून गणप गणपती जे आहेत त्यांना फार राग आला आणि राग आल्यानंतर त्यांनी चंद्राला सांगितले की तुझी जी ही सुंदरता आहे आणि तुझा जो हा प्रकाश आहे ज्याच्यावर तुला एवढा गर्व आहे तो गर्व तुझा नाहीसा होईल केवळ तू मला हसल्यामुळे, माझी खिल्ली उलव उडवल्यामुळे. आणि त्यावेळी गणेश चंद्रदेव जे आहेत ते घाबरले आणि ते म्हणाले, देवा गणेशा मला माफ करा आणि मला ह्या शापातून माझी मुक्तता करा. गणपतीजींनी पुन्हा प्रसन्न होत चंद्रदेव जे आहेत त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना सांगितले की ठीक आहे, मी दिलेला शाप आहे तो मी परत नाही घेऊ शकणार, पण ह्यातून तुमची मी सुटका नक्कीच करू शकतो. तर आता इथून पुढे तुमची जी कला आहे, चंद्राची जी कृती आहे ती हळूहळू हळूहळू कमी होणार आणि काही दिवसांनी पूर्ण काळा होणार आणि नंतर तो पुन्हा उजळ होणार, म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा होणार. त्याप्रमाणेच आजकाल आप आज आत्ता जी आपली अमावस्या आणि पौर्णिमा होते ती केवळ ह्या गोष्टींमुळे होते. तर हे होते चंद्र आणि गणपती बाप्पा यांची कहाणीबद्दल. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.